आज बघा नुसता फोडणीचा भात केला आणि खाऊन छान सगळी झोपली. काय करायचं? आणि लाईट आली, ह्यांनी मारते ते पाणी तिकडं. आता ही भीत मारली या का नाही? नाही मारली अजून. ही महाग गेल्या ते सकाळपासून लाईट नव्हत्या, लाईटीने एक डोखालंय. सकाळपासून बांधकामाला पाणी नाही. सकाळ सकाळी उठल्या उठल्या आधी बाहेरच्या चार भीती, ही ती ती तीन भीती मारल्या आणि हे अर्ध बांधकाम मारलं होतं. तवर तर गेली लाईट आणि ती लाईट आता येते. अंधारात वैताग आला मगापासनं, कंटाळा आलता. बसली टकोर तर माझं फन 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 करायला लागले. काय करायचं? लेकरं काय खेळते ती आहे ती. आणू तेवढी येऊन झोपली माझ्यापाशी इथं. बाहेर झोपवलं तिला, पांघरून घालून आली. आणि वारं कावर बी दिवस मावळताना मुलकाचं सुटलं. कालच्यानं वारण कावदानं सुटतंय मुलकाचं. कुठं टिपका बी पडेना आणि काहीच होईना. ते भाऊची तर म्हणते बा औंदा पाऊस लवकरच आहे. कुठं लवकर पाऊस नाही आणि काय नाही. कशाचा पाऊस आहे तवा? टिपका पाऊस नाही कुठं. पाणी सानी नाही कशाला, तेवढंच टाक टाक करून तेवढं कडवाळा आणलं या. जित्राबाला लागतंय बेंद्राला आता. आता कुठला महिना? आकाडापर्यंत कुठलं आकाड आणि पुन्हा ज्येष्ठ, वैशाख ज्येष्ठ, चैत्र वैशाख ज्येष्ठ आखाड पुन्हा आहे तवर नाही वैरण संपून जाते या. मागं मोरं टाकावं थोडं थोडं, टाक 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 हाय पाणी बोर, मग तेवढ्यानं भिजवायचं. हिरी तर नुसत्या उताण्या पडल्या त्या, काय सुद्धा नाही हिरीतनी पाणी. तळ्याला पाणी आहे का बघत बसावं का त्याला? तळ्याचं काम झाल्यापासून पाणी नाही हिरीसनी. जित्राबत्रा आज सगळी वडत नेलती तळ्याला पाणी पाजाय. पाणीच नाही तर काय करायचं? बांधकामाला, बांधकाम करायलाच पाणी लागतंय, माल ही करायचं नाही. बॅलर सकाळी उठल्या उठल्या ही भरून घेतलं, ते केलं, प्यायचं पाणी सकाळी उठल्या उठल्या भरलं म्हणून झालं. लगे पाणी भरलं का 5 मिनिटात लाईटच गेली. एक कळशी तरी माझी भरायची राहिलीच होती. काय करायचं? डेरण हिन भरलं का पुरतंय पाणी जरा. आणि उन्हाळ्या दिवसाचं प्यायलाच पाणी मुलकात जातंय, तोंड नुसतं सुकून जाते उन्हानं. आणि इदुळा आता भरा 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 वारं सुटतं या. मला तर त्या कामाचा वैताग आलाय. सकाळपासनं उठल्यापासनं करायचं, ह्याचं वैसं करायचं, ती वैसं करायचं, नुसतं वैताग घेऊन गेला या. आज तर दूधच राहिलं नाही संचार, आता ठेवलं सकाळच्याला. आज उठल्या उठल्या द्यायचा पोरासने शिराच करून. पोरं जाते ती, पेपर आहे तर चालू, 7ला जाते ती न 10ला तर माघारी येते ती. मी तो खाया घालून त्यांना डब्याला शिरा करून देते. भात भेटत नाही आता शाळेत. ही सकाळची आता पेपर चालू असलं, पेपर झाला का लगेच शाळा सुटते या, त्यामुळे भात भेटत नाही. पहिलं काय करायची, नेलेलं डब्याला दिलेलं खाऊन यायची. शाळेत ह्याची 1ला सुट्टी होती ना, ह्याचा मधला गॅप असतो किती 15 मिनिटाचा, त्यात खायची डबा नेलेला. आणि दुपारच्या 2-2:30च्या सुट्टीत भात भेटलेला खायची, आणि काय नाही खाल्ला तर घरला डबं भरलेलं तसंच घेऊन यायची. आता भातच नाही ना.
मग काय करायचं आता उठून सकाळ सकाळ अजून 7ला शाळा भरती म्हणजे बघूच तर टाईम होतोय सकाळचं, उजाडतंय 6 वाजता. तासाभरात लगेच आवरायचं, पोरांचं आवरायचं, आपलं आवरायचं, काय तर करायचं, चूल पेटवून आणि द्यायचं. काय करायचं बिचारी काय उठून लेकरांसुद्धा बघू लागत नाही. मी हाय लेकरांना म्हणते, दुसरे बाकीच्या लेकरांचं बघते, शाळेत जाणाऱ्याचा काय करत नाही त्यांना. डबा करून द्यावा, गॅस हाय आपल्यापाशी, हे हाय नाही, तसलं कशाला सुचतं या. आडपाय आणायचा, कामात घोटाळा करायचा, असलं सुचतंय तिला, असलं सुचतंय, लय चांगलं सुचतंय या. आमच्या माझ्या कट्यावरच यायचं नाही, माझ्या घरातच यायचं नाही, ही बांधलेलं बी माझंच हायन, निघा हितनंच बघलेलं असलं म्हणायला लय वाढ जमतंय तिला. कुठनं शिकलंय तर कोणाला असलं स्वार्थीपणा करायला. हाय ती बी आपलं आणि दुसऱ्याचं दिसतंय ती बी आपलंच, असलं म्हणायला शिकलंय ती. दोडाला कधी यायचंय कळूपणा आणि कधी नाही. ती का आता बारकं राहिलंय ह्याला कळूपणा यायचाय म्हणायला. आ बारकं राहिलंय बी तवा. स्वार्थ सुचतो ह्याला, स्वार्थ फक्त स्वतःचा स्वार्थ. स्वार्थ करू द्या ना, परपंचा बाबतीत स्वार्थ करू द्या, ही करू द्या. हे केल्यानंतर इकडचं पैसे बचत केल्यानंतर इकडं आपल्याला कसं होईल चांगलं, इकडून कसं आपल्याला हे होईल, लेकरा बाळांचं आपल्या कसं चांगलं होईल, असलं स्वार्थ करावा की नाही. नाही हिला तपलेला सोनं, तपलेला गटम गोळा वरत डोळा करायला पाहिजे, खायला शेलकं सालकं पाहिजे. आ पैसे लगे आपल्याला पाहिजे तर जनावराचं काय कराय नको, दुधाचा पगार कशी हक्कानं मागते. मगा नवऱ्याला म्हणते तिच्या, आज बुधवार आहे, आज पगार झाला असेल की दुधाचा, 10 दिवस होऊन गेलं की पैसे द्या मला म्हणती नवऱ्याला. म्हणजे ही पैसे दूध घालायचे आम्ही, काढायचे आम्ही, जित्राबाला वैरण काढी कराय हा करता म्हणजे काय उपकार करता का म्हणते. हे ज्या ह्यानं मस्ता खालून गेलंय आमचं. उठका सुट दुई सांच दुई सांच तंडायशी तणण्याशिवाय तिला काय दुसरं काम नाही. आपल्या आपण जरी दाताला दात केळी मारून बसलो शांत, कशाला हिच्या नादी लागायचं म्हणून येतोय आपल्या बशीच. हे अमकं करा आणि ती तमकं करा, म्हणजे हिच्या म्हणण्यानं सगळं करायचं आहे आम्ही. खाया प्यायला सुद्धा हिच्या म्हणण्यानंच खायचं आम्ही. हा आज बाजार आणला नाही का, दे बाजार. आज बाजारच आणला नाही आम्ही, पैसाच नाही, कशाने आणायचा बाजार? मिस्त्रीला दिलं बाजारला पैसं, बाजार कशाने आणायचा आम्ही? जा की आण जा, तुझ्यापाशी लय पैसा येतं ना, जा आण जा बाजार. हिला अजून कुठनं वाट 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 करायला लागली का ती साऱ्या वस्तीला ऐकाय जायचं बोंबाल तर या भ्याय खरं लय म्हणजे लय भिवून राहावं लागतं हिला. मला ते कुत्रं आलं तर एखाद्या वस्तूचं भ्या वाटायचं नाही, पण ह्या बाईचं कुत्र्याच्या वरचं भ्या वाटतंय, चौताळूनच येतंय अंगावी, अंगावर चौताळून येतंय. असं वाटतंय आलं अंगावर दिलं ढकलून, कुठं मरलं बिरलं म्हणजे काय करावा. माझ्या लेकरा बाळाचं मला वनवास होत्याला, तिचं काय जायचं या, हा तिचं काय नाही जात आणि तिला काय फरक बी पडत नाही. कोण इकडं कोणाच्या जीवाला येऊ, कोण पडू, कोण मरू, उठू, जगू, काय सुद्धा हिला फरक पडणार नाही. हिला तपल्याला खायला पडलं कमी का मग हिला फरक पडतोय, मग येते आमच्यापाशी. हा हिला तेवढं मात्र येतंय की दुसऱ्याने आणलेलं न्यायचं गपचीप. तुम्ही का 24 तास बसलाय का म्हणते तिथं? हा, डाळी डोळी काय असतील ते तिथल्या घेऊन येते. ठिक्यात काय मी बांधून ठेवलंय बेडमध्ये, बेडवर ही तिथलं घेणार काढून आणणार. माझं राहील झालं त्यात दोन चार, आता काय महिनाभर होत्याला हाल एवढं घर बांधूस तर ठेवती माझी मी बी घरात आणून डबं. हाय तर की माझ्या लग्नातलं तर काय डबं नाही तर काय तर बारकं चिरकं. हिला काय वाटतं माझ्या लग्नातलं मोठा मोठा सर संसार मिळालाय म्हणजे मी त्यात ठेवीन. माझं माझं हाय सपलं. मला हाय बाया बारकं चिरकं एवढं एवढं डबं आहे ना त्यातच मी ठेवीन. घरातलं भांडं सुद्धा की एखाद्या लेकरांना आणायला लावलं तरी कालवा करते का नाही ती का तिकडं त्यातच खा म्हणाव, त्यातच खा म्हणावं म्हणते. रानात लिहिलेली भांडी ही तशीच ठिक्यात होती, ती तिकडं आहे, ती तीच वापरते मी. घासते अजून त्यातच ठेवते भरून. ते पटापटा उरकायचं, ठेवायचं तिथंच झाकून लगेचच. इकडंच खाया पे तिथलं उचलून आणायचं, कट्यावर खायचं, पुन्हा ती भांडी भरायची, शेडमध्ये नेऊन ठेवायची. मला तर एक झोंबाट हवी वैताग घेऊन गेला ह्या झोंब्यानं मला. कधी घर होतंय आणि कधी मला टापटीपीट ठेवाय कराय येतंय कोणाला. ही नाटकं करायला लागली या. आयत्या बाजल्यावर ती म्हणते ती का नाही, आयत्या बाजल्यावर बाळातीन झाली या. आई तर सगळं सगळं आयता आयता आहे ना तिला, कशाची कमी नाही. पिटण येते माझी त्यातनं दळून मी आणते या. दिवस मावळायला लागला तरी दळणं नीट करते मी, दळून आणायला लावते. रातच्या 10-10 11-11 वाजता नवरा दळून आणतो या. आणि ही आयती नेते पीठ. हिला काय नॅट आहे, हिला दळणं नीट कराय नको, ती दळून आणाय नको, बाजार नको, काय नीटनीटकं कराय. शेंगा नीट केलेल्या लगेचच पळवाय बघती. नाही दिले मी शेंगा, मी सुकी करून खाल्ली शेंग. काय झालंय ग गुडे? आणू झोपली, कालवा कर नका की. जावा की घरात. ताईनं काय केलं नाही का स्वयंपाक? भात खाल्लाय तेवढ्या लेकरं खेळते ती कवाच्यानं. काय करू, मी बी केला भगोलभर भात. कटाळा येऊन गेलाय माझं बिट करून नुसतं फान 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 करतं या त्या उन्हानं तसल्या रखरख्यान. ही काय नाही का म्हणलं तर मिस्त्रीला पाणी द्यावं लागतंय, हे करावं लागतंय, थोड्याफार इटा इकडं तिकडं देऊ लागतो आम्हीच. का काम आपलं उरकून घ्यायचं या.